नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आगामी महापालिका निवडणुकांसाठी उद्धव ठाकरे आणि Raj Thakre एकत्र येणार. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय, सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. आज पुन्हा एकदा मनसे प्रमुख Raj Thakre हे शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्रीवर पोहोचले आहेत. दरम्यान त्यापूर्वी Raj Thakre, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे तिघही एकत्र होते. संजय राऊत यांच्या नातवाच्या नामकरण सोहळ्याला Raj Thakre यांनी हजेरी लावली. या कार्यक्रमानंतर Raj Thakre हे थेट मातोश्रीवर पोहोचले आहेत. Raj Thakre आणि उद्धव ठाकरे दोन्ही ठाकरे बंधू हे आज संजय राऊत यांच्या कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. कार्यक्रम संपल्यानंतर Raj Thakre हे थेट मातोश्रीवर पोहोचले. आज दुसऱ्यांदा Raj Thakre मातोश्रीवर आले आहेत. यापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त Raj Thakre मातोश्रीवर गेले होते. त्यांनी उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या होत्या. त्यानंतर शिवसेना ठाकरे गट आणि मनसे आगामी महापालिका निवडणुकांसाठी एकत्र येणार असल्याच्या चर्चा आता राजकीय चर्चा जोर धरू लागली आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.